प्रदूषण हे आज जगासमोरील सर्वात गंभीर पर्यावरणीय समस्यांपैकी एक आहे. आपण श्वास घेतो त्या हव हवेवर, आपण पितो त्या पाण्यावर, आपण राहतो त्या जमिनीवर या सर्वांचा परिणाम होतो. प्रदूषणाचे दुष्परिणाम जाणून घेणे गरजेचे आहे, कारण त्याचा थेट परिणाम आपल्या आरोग्यावर आणि पृथ्वीच्या भविष्यावर होतो. मानवाने आपल्या आयुष्यात जास्तीत जास्त महत्व फक्त पैशालाच दिले, पण त्याच मानवाने पर्यावरणाचा विचार कधीतरी केला का? पैशाने मालमत्ता, दागिने, बंगला घेता येतो, पण त्याच पैशाने स्वच्छ, सुंदर व शुद्ध पर्यावरण ठेवता येत नाही. आता तुम्हाला वाटेल की या पर्यावरणाशी या मानवाचा आणि पैशाचा काय संबंध? तर मानवाने पैसा मिळवण्यासाठी पर्यावरणातील खनिज, खनिज तेल यासारख्या गोष्टींचा अनावश्यक वापर केला. त्यामुळे पर्यावरणातील अनेक गोष्टी नष्ट झाल्या आहेत. हा एक प्रकारचा पर्यावरणाचा ऱ्हासच आहे. हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखमलीचे, हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखमलीचे. या युक्तीनुसार पर्यावरण म्हणजे स्वच्छ खडकातून वाहणारे नदी नाले, आजूबाजूच्या असणाऱ्या हिरव्यागार वनस्पती. पण आधुनिक काळात पर्यावरण म्हणजे काय हेच माहित नाही. घनदाट जंगल, प्रचंड जलाशय, उंच दऱ्याखोऱ्या यांनी पर्यावरण व्यापलेले आहे. पर्यावरण म्हणजे विश्वाचा विशाल साम्राज्य, संपूर्ण सजीव सृष्टी धारण करणारा एकमेव ग्रह, पूर्वजांनी ज्याला देवरूप मानले त्याच्या आज आपण पर्यावरण प्रदूषित करत आहोत. निसर्ग हा मानवाचा खरा मित्र आहे, पण हा मित्र जर रागवला तर खूप मोठी किंमत मोजावी लागते. आज जर आपण वातावरणात बघितले तर प्रदूषण नावाच्या राक्षसाने थैमान घातलेले आहे आणि याला आपणच सर्वस्वी जबाबदार आहोत. कारण कारखाने, स्फोटके, वाहने, गाड्या यामधून निघणाऱ्या धुरामुळे वायू प्रदूषण होते. कारखान्यातून निघणारे दूषित पाणी नदी नाल्यात सोडल्यामुळे ते ते पाणी दूषित होऊन तेथील जलचर मरतात. कित्येक जलचर तडफडून मेले, कित्येक जलचर तडफडून मेले, पाणीच आता पाणी नाही राहिले, पाणीच आता पाणी नाही राहिले, निर्मळ निसर्गाचे नाही दिवस उरले, निर्मळ निसर्गाचे नाही दिवस उरले, प्रदूषणाचे दिवस ते आले, प्रदूषणाचे दिवस ते आले. आजकाल हीच कालचीच गोष्ट आहे. ए परवा दिवशी पुढारी पुढारीला बातमी आली की जगातील सर्वात मोठे जंगल अमेझॉन जंगल हे ब्राझीलमध्ये अस्तित्वात आहे. ते जंगलाचे संरक्षण करण्यासाठी जगातील लोकांनी मीटिंग घेऊन संर अमेझॉन जंगलाचे संरक्षण करायचे ठरवले. पण ॲमेझॉन जंगलमध्ये मिटिंग घ्यायची होती, कारण क्लाय तेथील क्लायमेट ओळखण्यासाठी. त्यामुळे ॲमेझॉन जंगलमध्ये जाण्यासाठी झाडे कापून चार पदरी रस्ता अ, करण्यास सुरुवात आहे आणि हा एक प्रकारचा पर्यावरणाचा ऱ्हासच आहे. मी जाता जाता एवढंच सांगू इच्छितो, ओले नाले भरून गेले, महापूर तो आला. ओले नाले भरून गेले, महापूर तो आला. पर्यावरणाच्या सुखी संसाराला, पर्यावरणाच्या सुखी संसाराला महापुरासोबत वाहून नेला, महापुरासोबत वाहून नेला. धन्यवाद.